आज आपण शेतीवरील आधारित उद्योगाच्या एका विषयाची माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण फिश फार्मिंग याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर हे शेततळं आहे, याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत आणि त्यांचे संगोपन शास्त्रीय पद्धतीने केले जाते आणि त्यांची विक्री देखील केली जाते. साधारणपणे 100 बाय 100 या आकाराचे हे शेततळे आहे. याच्यामध्ये सध्या 20 ते 25 फूट पाणी आहे खोल आणि पाण्याचा उपसा पण केला जातो आहे, म्हणजे पाणी यातलं बदललं जातं आहे. ठराविक पाणी याच्यातून काढलं जातं आहे, तळाशी काही पाणी ठेवलेलं असते आणि कोपऱ्यामध्ये मोटर आहे. या मोटरीच्या सहाय्याने पाणी बाहेर काढलं जाते. तसेच या बाजूला पाण्याची पातळी पुन्हा योग्य राखण्यासाठी हा एक पाईप आहे. बोरचे पाणी याच्यामध्ये इथून सोडलं जाते. तर या प्रकारे हा माशांचा बिझनेस केला जातो, तो आपण बघूया. याविषयी, या व्यवसायाविषयी आपण जाणून घेऊया. या ठिकाणी मालक आहेत, त्यांच्याकडून हा माशाचा व्यवसाय कसा चालतो, किती दिवसाला किती नफा किंवा फायदा मिळू शकतो. नमस्कार मालक.
नमस्कार.
नाव सांगा.
बशीर अहमद शेख.
हां, आणि हे कुठलं ठिकाण आहे गाव?
हे नान्नजगाव.
नान्न, सोलापूर.
22 किलोमीटर.
22 किलोमीटर आहे. उत्तर सोलापूर की दक्षिण उत्तर सोलापूर.
सोलापूर, उत्तर. हां.
हां, तर आपण हा जो माशाचा व्यवसाय करताय, हा किती दिवसापासून हा तळं चालू केलेलं आहे?
हे 5-6 वर्षे झाले.
6 वर्षापासून आहे.
6 वर्षापासून चालू केले.
हां, तर या 6 वर्षामध्ये म्हणजे पहिल्यांदा जी आपण पिल्लं आणली होती, हां, किंवा बीज आलं होतं.
बारकी पिल्ली आणली होती. बी आणले होते.
हां, तर ते किती वयाचं होतं, किती दिवसाचं होतं काय?
ते एक महिन्याचं राहतंय.
एक महिन्याचं होतं.
हा, बारीक राहतंय ते. पिल्ले आणून सोडले आम्ही तळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर वरनं असे पातळ जाळी मारली, म्हणजे पक्षी वगैरे खाऊ नये म्हणून.
हो, बरोबर.
जरा मोठे होतो. परत त्यांना त्या माशाचा खवा खाद्य असतंय, ते खाद्य आणून त्यांना गाठलं. परत थोड्या दिवसानंतर जरा मोठे झाल्यानंतर मग आपला भात जरी टाकला तरी बी चालतंय. आम्ही भातच टाकू शकतो शिजवून.
बरोबर. आता हे मासे आणून टाकल्याच्या नंतर किती दिवसांनी विक्री केली?
ही विक्री एका वर्षानंतर केली. एका वर्षाला 1 किलो 1.25 किलोचा मासा होऊ शकतो.
वर्षामध्ये 1.25 किलोपर्यंत वजन आलेलं आहे.
हा, म्हणजे त्याला खाद्य टाकल तसं आहे. खाद्य नाही टाकलं तर समजा बारीक बी राहू शकतंय.
हां, बरोबर.
हा.
तर
त्यांना भरपूर एक भात घालू शकतो. आणि माशाचा चारा जरी घातला तर मग ते जास्तच वाढ होते, परंतु ते लहान असताना माशाचा चारा टाकलेला आहे.
बरोबर.
त्याचं खाद्य असतं वेगळं.
हां, तर हे यातलं हे पाणी वगैरे काय उपसावं लागतं का?
हा, उपसून हे करताय की आम्ही त्याचा उपसून शेतीला उपयोग करतो.
6 महिन्याला हे करतात.
हां, 6-6 महिन्याला पाणी वर घ्यावं लागतंय.
हा.
पाण्याची बदली करायची आहे. मग जेव्हा पाणी
चेंज करावं लागतं ते.
हेच पाणी शेतीला आम्ही हे होतो ह्याचं, कारण ह्याचा जे घाण वगैरे जे पडलेलं असतंय हे शेतीला बी चांगला फायद्याचं आहे.
हो, बरोबर.
माशाचं जे घाण पडलेलं असतंय ते शेतीसाठी बी चांगलं आहे.
बरोबर.
आणि शेतीचं उत्पन्न बी चांगलं येतं त्याच्यामुळं.
हां, तर 1-1.5 किलोचा मासा झाल्यावर त्याला दर काय मिळतो बाजारात?
दर बाजारात मिळतं बघा, आपण इथं जाग्यावर देऊ शकता त्यांना धरून, त्यांनी काढून घेऊन जाणे 60 रुपयाने.
60 रुपये किलोनी.
60 रुपये किलोने.
बरोबर. काढण्यासाठी काय सिस्टम असते, कसा काढतो आपण मासे यातून?
ह्याच्यातून जाळे सोडून मासे काढून घेऊन जातात ते किलोवर 60 रुपये किलोने आम्ही त्यांना देऊ शकतो.
हो.
हा.
एक बोटे दोन बोटे जाडं असतात ते.
जाळे असतात.
हां हां.
मोठा किती मासे ते हिशोबाने हे करतात ते.
हां, असं असं असं, बरोबर. हां, तर हे तळं आता सुरू होऊन किंवा सुरू करून किती दिवस झाले?
हा.
5 वर्ष झाले पूर्ण तो.
हे तर 5 वर्ष झाले.
5 वर्ष पूर्ण झाले.
तर 5 वर्ष आपण 6-6 महिन्याला एक एक वेळा ते हे काढतोय, लॉट काढतोय.
हा, लॉट.
तर एकदा विक्री केली समजा 6 महिन्यातनं, असं करून आपण 5 वर्ष किंवा 4 वर्ष जरी पकडले तरी 5, 7, 8 वेळा विक्री झाली असं पकडूया.
विक्री झाली, हा.
तर ही जी गुंतवणूक आहे आणि हा फायदा म्हणजे हे कसं आहे गणित?
हे गणित बघा की आपण पिल्ले आणून सोडले की जसं आपल्याला लहानपणी आणून सोडल्यानंतर ते मोठे झाले की त्याचा आपल्याला फायदा होतो. लाख 1.5 लाख रुपये वर्षाला ह्याचा फायदा होतो. जसं आता ह्याची बी पिल्ली झालेली असते त्यात.
आता आपल्याला बी दुसरा आणायचं गरज पडत आपलं हे त्यांचे पिल्ले ते अंडे सोडते, त्यांचे पिल्ले आहेत ते.
लागत नाही.
आतमध्ये पिल्ले तयार होतात.
त्यांचे पिल्ले तयार
पिल्ले तयार
म्हणजे नरमादी सोडलेत.
हा, नरमादी सोडलेले.
मग सुरुवातीला जी पिल्लं आणली होती किती संख्या होती?
ते काहीतरी 1 लाख संख्या होती.
बघा.
1 लाख होते.
1 लाख.
बरोबर. आणि तेव्हा सोडताना पाणी किती होतं?
पाणी तळ भरलेलं होतं.
पूर्ण भरलेलं होतं.
पूर्ण
27 फूट भरलेलं.
ठीक आहे. तळ्याची साईज किती आहे ह्या?
ही 60 बाय 60चा आहे.
60 बाय 60.
60 बाय 40.
100 आहे.
100 बाय 100चा असावं.
हा, 100 बाय 100.
हां, तर आता ह्याच्यामध्ये जे मासे खूप सुंदर दिसायला लागलेत बघा. आता कॅमेऱ्यामध्ये मासे येतात का माहीत नाही, पण मासे इथे डोळ्यांनी मला अगदी छान दिसायला लागलेत. कलर पण त्यांचा चांगला अट्रॅक्टिव्ह आहे. कोणत्या जातीचे मासे आहेत ते?
चिलापी.
चिलापी आहे.
दुसरं राव आहे. मिरगल आहे.
हां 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 म्हणजे एकूण 3-4 प्रकारचे मासे याच्यामध्ये सोडले. तर हे जे ब्रीड आणले आपण, हे कुठून मागवले, म्हणजे कोणत्या गावावरून किंवा कुठली कंपनी वगैरे असं?
हे पश्चिम बंगालवरून मागितलं.
पश्चिम बंगालवरून मारलं, बापरे. तर त्यांनी पोच करतात आपल्याकडे?
हा, पोच करतात.
पोच करतात. पोच करतात.
त्याचा सोलापूरपर्यंत पोच करतात.
सोलापूरपर्यंत पोच करतात.
तर त्याचा असा दर वगैरे असतो का, एक मासा किंवा एक पिल्लू किंवा 100 पिल्लू?
नाही, ते एक असे पिशवी असते. ते पिशवी.
1000, 100 आणि 1000 पिशवी असते. बॉक्स असते, बॉक्स.
1000 माशाची पिशवी बॉक्स असते.
बरोबर.
त्याच्यामध्ये कॅरी बॅग मध्ये असते ते.
थर्माकोल कॅरी बॅग मध्ये असतात.
हां. तर एकामध्ये 100 किंवा हजारचे हजारचे त्यांनी गट्टे केलेले असतात.
1000 पिल्ले असतात.
आणि ते पाण्यासकट असून ते पाणीच आपल्या पाण्यात टाकायचं.
पाण्यात टाकायचं.
पाण्यासकट सोडायचं.
पाण्यासगळं सोडायचं.
हां, तर त्याचं वय किती असतं तेव्हा आणतो तेव्हा आपण 4 दिवसाचे, 10
ते 21 दिवस असते.
21 दिवस.
21 दिवसाचे पूर्ण झालेले असतात.
हा.
ठीक आहे. हे असं मासे, हे असं कधी झालं का की मासे मेले ते एक दोन वगैरे किंवा जास्त असं काय?
हा, मरतात की. तसं थोडं कसं आहे, वातावरणमध्ये जर आबाळमध्ये हे झालं तर एखाद्या वेळेस एक दोन चार मासं मरतात, ते काढून टाकतो आम्ही. पांढरे दिसले की लगे काढून फेकतो आणि त्याच्यानंतर एक केमिकल मिळतंय, ते केमिकल टाकलं की पाणी अजून शुद्ध होतं, म्हणजे पाणी हे झाल्यानंतर थोडं.
बाजूला करावं लागतं. हो. पाणी खराब वाटलं झालं तर ते हे होतंय.
हा.
तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी हलवण्यासाठी आतमध्ये ऑक्सिजन होण्यासाठी एक मशीन असतंय.
हा, मशीन.
हा, मशीन असते.
तर ते मशीन इथं लावलेलं नाही, तर त्याची गरज वाटली नाही?
मशीन नाही लावली आम्ही, औषध सोडतो.
हा, मशीन.
हा, त्याच्या बदल्यात आपण औषध टाकतोय.
हा,
हा, त्या बदले औषध सोडतो आणि पाणी उपसा करतो.
पाणी चेंज करते ना आपण 6 महिने.
आपण पाणी चेंज करतोय.
हे पाणी चेंज करून परत ते हिरीतलं पाणी चांगलं स्वच्छ ह्याच्यात
हा, 6 महिने.
बरोबर बरोबर.
भरताव. त्याची पाईपलाईन केलेली आहे हिरीतून आणि ह्याच्यात 2-3 बोर सोडलेले आहेत.
खूप ठीक आहे. तर तुम्ही ह्या जो व्यवसाय आहे तर एक नवीन उद्योजक की हा व्यवसाय करू इच्छितात किंवा तुमचं मत या व्यवसायाविषयी काय आहे?
हा ना.
लोकांनी करावा, यात उतरावं का?
उतरावं, चांगलं आहे की हे मत.
हां,
हा, चांगला याच्यात नफा मिळतोय, फायदा मिळतोय. फक्त एवढेच की जरा पिल्ली आणून परत सोडल्यानंतर त्याला जरा मोठे वस्तू सांभाळायचे हे गरजेचं आहे.
त्याला 4 महिने तर लय सांभाळावं लागतं.
4 महिने चांगले सांभाळावं लागतात, कारण का पक्षी वगैरे बारीक वर येतात ना, चोचा मारून खाऊ शकतात ते.
बरोबर बरोबर. अजून
तुमच्या मागे ते जाळी ठेवलेलं आहे, पुन्हा घाण पण पडलेलं आहे, ते ह्याच्यानं काढतात घाण
हं, हं, हं.
हे जाळी जे आहे ना वर पूर्ण लावलेली होती याच्यावरती,
पण असं. ते आहे बघा.
हां, ह्या टाईपची ही जाळी आहे ती पूर्ण पॅक होतं.
ते जाळी पॅक होते
आता हे का काढलंय मग?
का. आता मोठे झाले मासे,
मोठे मासे मोठे
मासे मोठे झाले मग ते ह्याला सापडत नाही.
सापडत नाही.
सापडत नाही ते.
ठीक आहे. तर हा खूप छान बिझनेस दिसतोय आणि चांगलं परवडतंय.
हा,
तर इन्व्हेस्टमेंट साधारणतः इथे ही असं एक अंदाज रक्कम किती होईल ही खड्डा, हे पेपर वगैरे असं?
ही इन्व्हेस्टमेंट करायचं जर म्हणलं सगळं पूर्ण ना 5 लाख रुपये खर्च,
टोटल टोटल 5 लाख रुपये खर्च आला बघ.
5 लाख रुपये खर्च आला आहे.
हा, 5 लाख रुपये खर्च आला.
खड्डा ते सगळं म्हणजे पाईपलाईन, मोटर वगैरे, ही
सगळं ताडपत्री,
पाईपलाईन
जाळी.
पाईपलाईन, मोटर वगैरे सगळं.
सोडून फक्त हे ताटपत्रीवर आपला हे खड्डा सर, 5 लाख रुपये खर्च आला.
हां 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 हां. ताडपत्रीचं काय खासियत आहे का की म्हणजे कोणत्या कंपनीची किंवा कुठली वापरावी असं काय?
कंपनी बघा, त्याच्यामध्ये जनतामध्ये एक आहे टाटा AC कंपनीची आहे,
हां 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 हां.
हा,
चांगले आहे. आणि
हे चांगले आहे.
क्वालिटी
5 वर्ष झाले कॉलेज असते.
बरोबर. 5 वर्षामध्ये हेला कुठं होल पडलं नाही किंवा कुठे काही प्रॉब्लेम नाही आहे.
काय नाही, काय नाही, हो नाही, एक नंबर आहे.
ठीक आहे. तर याच्यामध्ये खास काय काळजी घ्यावी लोकांनी हा व्यवसाय करत असताना असं तुम्हाला वाटतंय?
खास म्हणजे फक्त पहिले जाळी मारणे आणि टायमाशिरी चारा टाकणे, सकाळ संध्याकाळ त्यांना चारा टाकणे.
हां, बरोबर.
हा, आणि पाण्याची सामान्याला उपसा करण्यात येते.
ठीक आहे. आणि जे औषध आपण पाणी स्वच्छ व्हायचं टाकतोय, तर असे आणखी काही औषध आपण देताय ह्यांना?
हा, नाही नाही नाही,
नाही नाही, फक्त ते एकच.
ते फक्त लिक्विड पाणी स्वच्छ हो किंवा ते शुद्धीकरणासाठी जे आहे तेच.
लिक्विड पाणी स्वच्छ करण्यासाठी. हा, तेच औषध.
ठीक आहे, ठीक आहे. तर खूप छान. हे जे दावे बांधले दोरखंड, हे कशाचे काय आहेत नेमके?
ते बोर हे आहे आपला पाणी मोटर आहे, मोटर आहे.
ते आतमध्ये बोर आहेत, पाणी उपसा करण्यासाठी मोटर आहे आतमध्ये.
मोटर आहे ते वर खाली करण्यासाठी.
हा,
हां, बरोबर बरोबर.
हा, पाणी घ्या उपसा करण्यासाठी.
करण्यासाठी. ठीक आहे. तर खूप छान.
हा व्यवसाय आहे, तर लोकांनी नक्की याच्यामध्ये उतरावं आणि शेतीला एक जोडधंदा म्हणून आणि बेकारीवर मात करण्यासाठी अतिशय चांगला हा बिझनेस आहे. याच्यामध्ये नक्की उतरावं. धन्यवाद. भात खायला वर येतात ना ते?
हा, वर येतात, वर येतात.
आता काय साईजचे आहेत ते?
ते अर्धा किलो, पाव किलो या साईजचे मासे आहेत. फक्त आता कसं आहे, 27 फूट खोल आहे खाली.
27 फूट खोल आहे.
हां, त्यामुळे वर येत नाहीत मासे.
आज आपण शेतीवरील आधारित उद्योगाच्या एका विषयाची माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण फिश फार्मिंग याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर हे शेततळं आहे, याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत आणि त्यांचे संगोपन शास्त्रीय पद्धतीने केले जाते आणि त्यांची विक्री देखील केली जाते. साधारणपणे 100 बाय 100 या आकाराचे हे शेततळे आहे. याच्यामध्ये सध्या 20 ते 25 फूट पाणी आहे खोल आणि पाण्याचा उपसा पण केला जातो आहे, म्हणजे पाणी यातलं बदललं जातं आहे. ठराविक पाणी याच्यातून काढलं जातं आहे, तळाशी काही पाणी ठेवलेलं असते आणि कोपऱ्यामध्ये मोटर आहे, या मोटरीच्या सहाय्याने पाणी बाहेर काढलं जाते. तसेच या बाजूला पाण्याची पातळी पुन्हा योग्य राखण्यासाठी हा एक पाईप आहे. बोरचे पाणी याच्यामध्ये इथून सोडलं जाते. तर या प्रकारे हा माशांचा बिझनेस केला जातो, तो आपण बघूया. याविषयी, या व्यवसायाविषयी आपण जाणून घेऊया. या ठिकाणी मालक आहेत, त्यांच्याकडून हा माशाचा व्यवसाय कसा चालतो, किती दिवसाला किती नफा किंवा फायदा मिळू शकतो. नमस्कार मालक.
नमस्कार.
नाव सांगा.
बशीर अहमद शेख.
हां, आणि हे कुठलं ठिकाण आहे गाव?
हे नान्नजगाव.
नान्नज, सोलापूर.
22 किलोमीटर.
22 किलोमीटर आहे. उत्तर सोलापूर की दक्षिण?
सोलापूर, उत्तर.
उत्तर सोलापूर.
हां.
हां, तर आपण हा जो माशाचा व्यवसाय करताय, हा किती दिवसापासून हा तळं चालू केलेलं आहे?
हे 5-6 वर्ष झाले.
6 वर्षापासून आहे.
6 वर्षापासून चालू केले.
हां, तर या 6 वर्षामध्ये म्हणजे पहिल्यांदा जी आपण पिल्लं आणली होती, हां, किंवा बीज आलं होतं.
बारकी पिल्ली आणली होती. बी आणले होते.
हां, तर ते किती वयाचं होतं, किती दिवसाचं होतं काय?
ते एक महिन्याचं राहतंय.
एक महिन्याचं होतं.
हा, बारीक राहतंय ते. पिल्ले आणून सोडले आम्ही तळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर वरनं असे पातळ जाळी मारली, म्हणजे पक्षी वगैरे खाऊ नये म्हणून.
हो, बरोबर.
जरा मोठे होतो. परत त्यांना त्या माशाचा खवा खाद्य असतंय. ते खाद्य आणून त्यांना घातलं. परत थोड्या दिवसानंतर जरा मोठे झाल्यानंतर मग आपलं भात जरी टाकला तरी बी चालतंय, आम्ही भातच टाकू शकतो शिजवून.
बरोबर.
हा.
आता हे मासे आणून टाकल्याच्या नंतर किती दिवसांनी विक्री केली?
ही विक्री एका वर्षानंतर केली. एका वर्षाला 1 किलो 1.25 किलोचा मासा होऊ शकतो.
वर्षामध्ये 1.25 किलोपर्यंत वजन आलेलं आहे.
हा, म्हणजे त्याला खाद्य टाकल तसं आहे, खाद्य नाही टाकलं तर समजा बारीक बी राहू शकतंय.
हां, बरोबर.
हा, आम्ही त्यांना भरपूर एक भात घालू शकतो.
तर हां.
आणि माशाचा चारा जरी घातला तर मग ते जास्तच वाढ होते, परंतु ते लहान असताना माशाचा चारा टाकलेला आहे.
बरोबर.
हा, त्याचं खाद्य असतं वेगळं.
हां.
हा.
तर हे यातलं हे पाणी वगैरे काय उपसावं लागतं का?
हा, उपसून हे करताय की आम्ही त्याचा उपसून शेतीला उपयोग करतो.
6 महिन्याला हे करतात.
हां, 6-6 महिन्याला पाणी वर घ्यावं लागतंय.
हा.
पाण्याची बदली करायची आहे. मग जेव्हा पाणी
चेंज करावं लागतं ते.
हेच पाणी शेतीला आम्ही हे होतो ह्याचं, कारण ह्याचा जे घाण वगैरे जे पडलेलं असतंय ते शेतीला बी चांगलं फायद्याचं आहे.
हो, बरोबर.
माशाचं जे घाण पडलेलं असतंय ते शेतीसाठी बी चांगलं आहे.
बरोबर.
आणि शेतीचं उत्पन्न बी चांगलं येतं त्याच्यामुळं.
हां, तर 1-1.5 किलोचा मासा झाल्यावर त्याला दर काय मिळतो बाजारात?
दर बाजारात मिळतो बघा, आपण इथं जाग्यावर देऊ शकता त्यांना धरून, त्यांनी काढून घेऊन जाणे 60 रुपयाने.
60 रुपये किलोनी.
60 रुपये किलोने.
बरोबर. काढण्यासाठी काय सिस्टम असते, कसा काढतो आपण मासे यातून?
ह्याच्यातून जाळे सोडून मासे काढून घेऊन जातात ते किलोवर 60 रुपये किलोने आम्ही त्यांना देऊ शकतो.
हो.
हा.
एक बोटे दोन बोटे जाडा असतात ते.
जाळे असतात.
हां हां.
मोठा किती मासे ते हिशोबाने हे करतात ते.
हां, असं असं असं, बरोबर. हां, तर हे तळं आता सुरू होऊन किंवा सुरू करून किती दिवस झाले?
हा.
5 वर्ष झाले पूर्ण तो.
हे तळ 5 वर्ष झाले.
5 वर्ष पूर्ण झाले.
तर 5 वर्ष आपण 6-6 महिन्याला एक एक वेळा ते हे काढतोय, लॉट काढतोय.
हा, लॉट.
तर एकदा विक्री केली समजा 6 महिन्यातनं, असं करून आपण 5 वर्ष किंवा 4 वर्ष जरी पकडले तरी 5, 7, 8 वेळा विक्री झाली असं पकडूया.
विक्री झाली, हा.
तर ही जी गुंतवणूक आहे आणि हा फायदा म्हणजे हे कसं आहे गणित?
हे गणित बघा की आपण पिल्ले आणून सोडले की जसं आपल्याला लहानपणी आणून सोडल्यानंतर ते मोठे झाले की त्याचा आपल्याला फायदा होतो. लाख 1.5 लाख रुपये वर्षाला ह्याचा फायदा होतो. जसं आता ह्याची बी पिल्ली झालेली असते त्यात.
आता आपल्याला बी दुसरा आणायचं गरज पडत आपलं हे त्यांचे पिल्ले ते अंडे सोडते, त्यांचे पिल्ले आहेत ते.
लागत नाही.
आतमध्ये पिल्ले तयार होतात.
त्यांचे पिल्ले तयार
पिल्ले तयार
म्हणजे नरमादी सोडलेत.
हा, नरमादी सोडलेले.
मग सुरुवातीला जी पिल्लं आणली होती किती संख्या होती?
ते काहीतरी 1 लाख संख्या होती.
बघा.
1 लाख होते.
1 लाख.
बरोबर. आणि तेव्हा सोडताना पाणी किती होतं?
पाणी तळ भरलेलं होतं.
पूर्ण भरलेलं होतं.
पूर्ण
27 फूट भरलेलं.
ठीक आहे. तळ्याची साईज किती आहे ह्या?
ही 60 बाय 60चा आहे.
60 बाय 60.
60 बाय 40.
100 आहे.
100 बाय 100चा असावं.
हा, 100 बाय 100.
हां, तर आता ह्याच्यामध्ये जे मासे खूप सुंदर दिसायला लागलेत बघा. आता कॅमेऱ्यामध्ये मासे येतात का माहीत नाही, पण मासे इथे डोळ्यांनी मला अगदी छान दिसायला लागलेत. कलर पण त्यांचा चांगला अट्रॅक्टिव्ह आहे. कोणत्या जातीचे मासे आहेत ते?
चिलापी.
चिलापी आहे.
दुसरं राव आहे. मिरगल आहे.
हां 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 म्हणजे एकूण 3-4 प्रकारचे मासे याच्यामध्ये सोडले.
तर हे जे ब्रीड आणले आपण, हे कुठून मागवले, म्हणजे कोणत्या गावावरून किंवा कुठली कंपनी वगैरे असं?
हे पश्चिम बंगालवरून मागितलं.
पश्चिम बंगालवरून मारलं, बापरे.
हा,
तर त्यांनी पोच करतात आपल्याकडे?
हा, पोच करतात.
पोच करतात, पोच करतात, सोलापूरपर्यंत पोच करतात.
हां, त्याचा सोलापूरपर्यंत पोच करतात.
हा,
तर त्याचा असा दर वगैरे असतो का, एक मासा किंवा एक पिल्लू किंवा 100 पिल्लू?
पिल्लू नाही, ते एक असे पिशवी असते, ते पिशवी
हां,
1000, 100 आणि तर 1000 पिशवी असते, बॉक्स असते, बॉक्स
1000 माशाची पिशवी असते, बॉक्स असते,
बरोबर.
त्याच्यामध्ये कॅरी बॅग मध्ये असते ते.
थर्माकॉल बॉक्स, कॅरी बॅगमध्ये असतात.
हां, तर एकामध्ये 100 किंवा हजारचे हजारचे
हा
हजार हजार पिले
त्यांनी गट्टे केलेले असतात
हा
असतात, 1000 पिले असतात.
आणि ते पाण्यासकट असून ते पाणीच आपल्या पाण्यात टाकायचं,
पाण्यात टाकायचं,
हा, सोडावं लागतं
पाण्यासकट सोडायचं तसं.
पाण्यासगळं सोडायचं.
हां, तर त्याचं वय किती असतं तेव्हा आणतो तेव्हा आपण 4 दिवसाचे, 10
ते 21 दिवस असते.
21 दिवस.
21 दिवसाचे पूर्ण झालेले असतात.
हा
हा
ठीक आहे. हे असं मासे, हे असं कधी झालं का की मासे मेले ते 1-2 वगैरे किंवा जास्त असं काय?
हा, मरतात की तसं थोडं कसं आहे, वातावरणमध्ये जर आबाळमध्ये हे झालं तर एखाद्या वेळेस 1 2 4 मासं मरतात, ते काढून टाकतो आम्ही.
हां,
पांढरे दिसले की लगे काढून फेकतो.
बाजूला करावं लागतं.
आणि त्याच्यानंतर एक केमिकल मिळतंय, ते केमिकल टाकलं की पाणी अजून शुद्ध होतं, म्हणजे पाणी हे झाल्यानंतर थोडं.
हो. हां, पाणी खराब वाटलं झालं तर ते हे होतं.
हा
तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी हलवण्यासाठी आतमध्ये ऑक्सिजन होण्यासाठी एक मशीन असतंय,
हा, मशीन
हा, मशीन असते.
तर ते मशीन इथे लावलेलं नाही, तर त्याची गरज वाटली नाही?
मशीन नाही लावली आम्ही, औषध सोडतो.
हा, मशीन.
हां, त्याच्या बदल्यात आपण औषध टाकतोय,
हा,
हा, त्या बदले औषध सोडतो आणि पाणी उपसा करतो.
पाणी चेंज करते ना आपण 6 महिने.
आपण पाणी चेंज करतोय.
हे पाणी चेंज करून परत ते हिरीतलं पाणी चांगलं स्वच्छ ह्याच्यात
हा, 6 महिने
बरोबर बरोबर.
भरताव. त्याची पाईपलाईन केलेली आहे हिरीतून आणि ह्याच्यात 2-3 बोर सोडलेले आहेत.
खूप ठीक आहे. तर तुम्ही ह्या जो व्यवसाय आहे तर एक नवीन उद्योजक की हा व्यवसाय करू इच्छितात किंवा तुमचं मत या व्यवसायाविषयी काय आहे, लोकांनी करावा यात उतरावं का?
हा ना, उतरावं चांगलं आहे की हे मत.
हां,
हा, चांगला ह्याच्यात नफा मिळतोय, फायदा मिळतोय. फक्त एवढेच की जरा पिल्ली आणून परत सोडल्यानंतर त्याला जरा मोठे वस्तू सांभाळायचे हे गरजेचं आहे.
त्याला 4 महिने तर लय सांभाळावं लागतं.
4 महिने चांगले सांभाळावं लागेल, कारण का पक्षी वगैरे बारीक वर येतात ना, चोचा मारून खाऊ शकतात ते.
बरोबर बरोबर. अजून
तुमच्या मागे ते जाडी ठेवलेलं आहे, पुन्हा घाण पण पडलेलं आहे, ते ह्याच्यानं काढतात घाण पण
हे जाळी जे आहे ना वर पूर्ण लावलेली होती याच्यावरती,
ते बघा.
हां, ह्या टाईपची ही जाळी आहे ती पूर्ण पॅक होतं.
ते जाळी पॅक होते
आता हे का काढलंय मग?
का. आता मोठे झाले मासे,
मोठे मासे मोठे
मासे मोठे झाले मग ते ह्यांना सापडत नाही.
सापडत नाही.
सापडत नाही ते.
ठीक आहे. तर हा खूप छान बिझनेस दिसतोय आणि चांगलं परवडतंय.
हा,
तर इन्व्हेस्टमेंट साधारणतः इथे ही असं एक अंदाज रक्कम किती होईल, ही खड्डा, हे पेपर वगैरे असं?
ही इन्व्हेस्टमेंट करायचं जर म्हणजे सगळं पूर्ण ना 5 लाख रुपये खर्च,
टोटल टोटल 5 लाख रुपये खर्च आला बघा.
5 लाख रुपये खर्च आला आहे.
हा, 5 लाख रुपये खर्च आला.
खड्डा ते सगळं म्हणजे पाईपलाईन, मोटर वगैरे, ही जाळी.
सगळं ताडपत्री, पाईपलाईन, मोटर वगैरे सगळं.
पाईपलाईन सोडून फक्त हे ताटपत्रीवर आपला हे खड्डा सर, 5 लाख रुपये खर्च आला.
हां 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 हां. ताडपत्रीचं काय खासियत आहे का, की म्हणजे कोणत्या कंपनीची किंवा कुठली वापरावी असं काय?
कंपनी बघा, त्याच्यामध्ये जनतामध्ये एक आहे, टाटा AC कंपनीची आहे,
हां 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 हां.
हा,
चांगले आहे. आणि
हे चांगले आहे.
क्वालिटी
5 वर्ष झाले क्वालिटी असते.
बरोबर. 5 वर्षामध्ये हेला कुठं होल पडलं नाही किंवा कुठे काही प्रॉब्लेम नाही आहे.
काय नाही, काय नाही, हो, एक नंबर आहे.
ठीक आहे. तर याच्यामध्ये खास काय काळजी घ्यावी लोकांनी हा व्यवसाय करत असताना असं तुम्हाला वाटतंय?
खास म्हणजे फक्त पहिले जाळी मारणे आणि टायमाशिरी चारा टाकणे, सकाळ संध्याकाळ त्यांना चारा टाकणे.
हां, बरोबर.
हा, आणि पाण्याची 6 महिन्याला उपसा करण्यात येतो.
ठीक आहे. आणि जे औषध आपण पाणी स्वच्छ व्हायचं टाकतोय, तर असे आणखी काही औषध आपण देताय ह्यांना?
नाही नाही, फक्त
नाही, नाही, नाही.
ते फक्त लिक्विड पाणी स्वच्छ हो किंवा शुद्धीकरणासाठी जे आहे तेच.
पाणी स्वच्छ हा, तेच औषध.
ठीक आहे, ठीक आहे. तर खूप छान. हे जे दावे बांधले दोरखंड, हे कशाचे काय आहेत नेमके?
ते आतमध्ये बोर आहेत.
बोर हे आहे आपलं.
पाणी उपसा करण्यासाठी मोटर आहे आतमध्ये.
पाणी मोटर आहे.
मोटर आहे ते वर खाली करण्यासाठी.
हा.
पाणी उपसा करण्यासाठी.
हां, बरोबर बरोबर. उपसा करण्यासाठी. ठीक आहे. तर खूप छान हा व्यवसाय आहे. तर लोकांनी नक्की याच्यामध्ये उतरावं आणि शेतीला एक जोडधंदा म्हणून आणि बेकारीवर मात करण्यासाठी अतिशय चांगला हा बिझनेस आहे. ह्याच्यामध्ये नक्की उतरावं. धन्यवाद. भात खायला वर येतात ना ते?
हा, वर येतात, वर येतात.
आता काय साईजचे आहेत ते?
ते अर्धा किलो, पाव किलो त्या साईजचे मासे आहेत.
अर्धा किलो,
फक्त आता कसं आहे, 27 फूट खोल आहे खाली.
27 फूट खोल आहे.
हा, त्यामुळे वर येत नाहीत मासे.